रामरक्षा म्हणा रोजच्या जीवनातील कुठल्याही प्रहरी रामरक्षा म्हटली तरी प्रचंड प्रमाणात ऊर्जा तयार होते जी स्पंदने रामरक्षेतून जागृत होतात ती दाखवण्यासाठी कुठल्याही चष्मा किंवा भिंग उपलब्ध नाही परंतु स्वानुभव या एकमेव साधनातून याची प्रचिती येते घरात एकटे आहात रामरक्षा म्हणा कोणी आजारी आहे त्याच्या बाजूला बसून रामरक्षा म्हणा प्रवासात आहात राम रक्षा म्हणा रस्त्यावरून एकटे जात आहात रामरक्षा म्हणा पहिल्यांदाच प्रेझेंटेशन देणार आहात रामरक्षा म्हणा नवीन देशात अनोळखी लोकांच्यात आहात रामरक्षा म्हणा कुठल्याही संकटात असाल फारच निगेटिव्ह वाटत असेल आपल्या आवडत्या व्यक्तीशी भांडण झालंय खूप वाईट वाटतंय रडायला येते एकटं वाटतंय रामरक्षा म्हणा कुठल्याही प्रकारचं डिप्रेशन तुम्हाला कधीच येणार नाही आत्महत्येचे विचार मनाला शिवणारसुद्धा नाही आस्तिक असाल नास्तिक असाल तरीही रामरक्षा म्हणा देवावर विश्वास असेल किंवा नसेल तरी रामरक्षा म्हणा मोबाईलवर ऐकत असाल तरीही तोंडाने म्हणा चार सवगात असाल तरीही मध्यमेतून म्हणा रामरक्षा हा असा एक रामबाण उपाय आहे जो तुमचे बारा कधीच वाजू देणार नाही पटत नसेल तर आजपासून अनुभव घ्यायला सुरुवात करा